नमस्कार मित्रांनो, Digital Abhyas या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी उमेश राठोड आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी स्टुडंट पोर्टलवर विद्यार्थी प्रमोशन टॅब सुरू झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टुडंट पोर्टलवर विद्यार्थी प्रमोशन कशाप्रकारे करायचे आहे तेही आपल्या मोबाईलच्या माध्यमातून याविषयी संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. तर यासाठी सर्वप्रथम आपल्या मोबाईलमधील गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये आपल्याला टाईप करायचं आहे education Maharashtra dot G O V dot in किंवा तुम्ही स्टुडंट पोर्टल असं टाईप केलं तरी या ठिकाणी चालेल. तर या ठिकाणी आपण स्टुडंट पोर्टल असं टाईप करून सर्च करायचं आहे. वरच आपल्याला स्टुडंट पोर्टल दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे स्टुडंट पोर्टल हे आपल्याला ओपन करायचं आहे. आता या ठिकाणी काही सूचना दिलेल्या आहेत, ते आपण वाचू शकता किंवा मग खाली क्लोज हे ऑप्शन दिसत आहे, त्यावर क्लिक करून आपण या ठिकाणी बंद करू शकता. तर या ठिकाणी आता आपल्याला लॉग इन I D आणि पासवर्ड टाकायचा आहे. स्टुडंट पोर्टलचा जो लॉग इन I D आणि पासवर्ड असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाली जो कॅप्चा कोड दिसत आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी शाळेच्या मुख्याध्यापकाची या ठिकाणी माहिती दिसेल. यामध्ये तुम्हाला काही बदल करायचा असेल तर तो तुम्ही या ठिकाणी करू शकता. बदल करायचा नसेल तर या ठिकाणी तुम्ही सेव्ह करू शकता. अशा प्रकारे मुख्याध्यापकाची माहिती या ठिकाणी सेव्ह झालेली असेल. ज्या ठिकाणी मुख्याध्यापक बदलले असतील त्यांचे नाव आणि मोबाईल नंबर टाकून या ठिकाणी आपण माहितीमध्ये बदल करू शकतो आणि सेव्ह करू शकतो. आता या ठिकाणी वर आपल्याला मेनू हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर promotion first standard to eight standard हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे.
आता या ठिकाणी आपल्या शाळेतील सन दोन हजार तेवीस चोवीस मधील विद्यार्थी संख्या या ठिकाणी दिसत आहे आणि सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एकही विद्यार्थी किंवा एकही वर्ग या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. तर आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, तर सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये आपल्या शाळेमध्ये जेवढे वर्ग असतील तेवढे या ठिकाणी आपल्याला दाखवत आहे. तर माझ्या शाळेमध्ये एक ते पाच वर्ग असल्यामुळे या ठिकाणी एक ते पाच वर्ग या ठिकाणी दाखवत आहे. आता या ठिकाणी वर्गासमोर डिव्हिजन आणि स्टुडंट काउंट हे ऑप्शन दिसत आहे. आता या ठिकाणी मी एक एक वर्ग घेऊन विद्यार्थी प्रमोशन करणार आहेत. आता या ठिकाणी फर्स्ट स्टँडर्डमध्ये माझे सहा विद्यार्थी आहेत. आता या ठिकाणी मी सहा या विद्यार्थी संख्येवर क्लिक करत आहे. आता या ठिकाणी माझ्या मागील वर्षी पहिलीमध्ये जेवढे विद्यार्थी होते त्या सर्वांची नावे या ठिकाणी दिसत आहे आणि प्रगत आहे किंवा अप्रगत आहे हे या ठिकाणी दाखवत आहे. आता या ठिकाणी सर्व विद्यार्थी प्रगत असल्यामुळे मी या ठिकाणी खाली प्रमोट हे ऑप्शन दिसत आहे, त्यावर आपल्याला त्यावर मी क्लिक करत आहे. आता या ठिकाणी एक मेसेज आपल्याला दाखव, are you sure to promote this student, तुम्हाला विद्यार्थी प्रमोट करायचे आहेत का? तर या ठिकाणी ठीक आहे आणि ठीक आहे. तर अशा प्रकारे आता या ठिकाणी आपण पाहू शकतो दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जो पहिला वर्ग होता तो आता या ठिकाणी चोवीस पंचवीसमध्ये दाखवत आहे. म्हणजे या ठिकाणी पहिलीचा वर्ग या ठिकाणी तेवीस चोवीसमध्ये चोवीस पंचवीसमध्ये दुसरीमध्ये गेलेला आहे. तर अशा प्रकारे आपले सर्व वर्ग या ठिकाणी आपण प्रमोट करायचे आहे. आता या ठिकाणी दुसरीमध्ये सहा विद्यार्थी होते, सहा या सं संख्येवर मी क्लिक करत आहे. या ठिकाणी विद्यार्थी संख्या दाखवेल आणि खाली प्रमोट हे ऑप्शन दिसेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी ओके ओके करायचं आहे आणि संपूर्ण वर्ग हा एकाच वेळेस या ठिकाणी प्रमोट होणार आहे. त्यानंतर तिसरा वर्ग आहे. आपल्या शाळेमध्ये जेवढे विद्यार्थी असतील ते सर्व या ठिकाणी एका क्लिकवर आपण प्रमोट करू शकतो. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण आपल्या शाळेतील सर्व वर्ग या ठिकाणी प्रमोट करायचे आहेत.
आपण आपल्या मोबाईलवर सुद्धा दोन मिनिटामध्ये आपल्या शाळेमध्ये जेवढे वर्ग असतील किंवा जेवढेही विद्यार्थी असतील ते दोन ते पाच मिनिटामध्ये आपण सर्व विद्यार्थी या ठिकाणी प्रमोट करू शकतो. आता आपल्या शाळेमधील शेवटचा जो वर्ग असेल तो वर्ग या ठिकाणी आपल्याला ड्रॉपबॉक्समध्ये दाखवेल. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जे विद्यार्थी संख्या या ठिकाणी दाखवत होती किंवा जे वर्ग या ठिकाणी दाखवण्यात येत होते ते आता सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तर या ठिकाणी आपले विद्यार्थी पुढील वर्गात प्रमोट झालेले आहेत आणि आपले पाचवीचे जे विद्यार्थी होते ते आता सहावीमध्ये या ठिकाणी ड्रॉपबॉक्समध्ये ती संख्या दिसत आहे. तर अशा प्रकारे आपल्या मोबाईलच्या माध्यमातून स्टुडंट पोर्टलवरील विद्यार्थी आपण पुढील वर्गात प्रमोट करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.